जळगाव जिल्ह्याचे रहिवासी आणि पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक श्री अविनाश पाटीलजी हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. ते आज तरुण भारतच्या प्रेक्षकांशी मुक्तपणे संवाद साधणार आहेत. नमस्कार सर, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
अम, सर, आता आपण चर्चेस सुरुवात करूया. तुम्ही मूळचे जळगाव जिल्ह्याचे रहिवासी आहात. आपण आपली वाटचाल कशी राहिली याबद्दल आपण काय काय सांगाल?
भावनाजी मूळचा जळगावचा आहे, म्हणजे जवळपास मला जे काही माझी वंशावळी माहिती आहे तर अडीचशे वर्षापासून मला जे माहिती आहे त्याप्रमाणे आम्ही कडोली या गावात आलेलो आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये गिरणीच्या काठावर एरंडोल तालुक्यामध्ये <clears throat> खेडी कडोली हे गाव आहे, त्या गावाचं मी रहिवासी आहे. आणि <clears throat> माझ्या वडिलांपर्यंतचा जो मुक्काम होता, वास्तव्य होतं, हे त्या कडोली गावातलं होतं. तर असा मी मूळचा जळगाव जिल्ह्याचा, मात्र नोकरीनिमित्ताने माझे वडील आणि माझे आजोबा हे हाऊसिंग सोसायटी जळगाव इथे राहायला होते. म्हणून जळगाव शहरात आमचं मला वाटतं एक एकूण एकंदरीत एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टपासून माझ्या वडिलांचं वास्तव्य, माझ्या वडिलांचं शिक्षण आणि हे इथे असं जळगावात झाले. माझी आई ही पारोळा तालुक्यातली आहे. ती तिचं शिक्षण पारोळ्यामध्ये एक ढोली नावाचं गाव आहे, शेवटचं गाव आहे जळगाव जिल्ह्यातलं, त्या रस्त्यावरचं, आणि तिथे ती सातवीपर्यंत शिकली आहे आणि पुढे पारोळ्याला ती तिचं शिक्षण झालं आहे. असं माझे आई आणि वडील दोन्ही जळगावचे, म्हणून मी मूळ रहिवासी जळगावचा.
अच्छा.
आणि एकंदरीत लहानपणीसुद्धा चार वर्षाचा असेपर्यंत मी जळगावलाच राहत असे, कारण माझे वडील नाशिकला नोकरी निमित्ताने गेलेले होते. पण नवीन त्यांचं लग्न असेल त्यावेळेला माझी आई इथे जळगावलाच राहायची, त्यामुळे मी तसा जळगावचाच.
आपले शिक्षण झाल्यानंतर आपली उद्योगाची वाटचाल कशी राहिली सर? म्हणजे आपण उद्योगाकडे कसे वळलेत? आपल्याला कोणाची प्रेरणा मिळाली?
हो, उद्योग तसा मी डायरेक्टली उद्योगाकडे गेलो नाही, पण मला असं वाटतं की कुठली गोष्ट करताना आपण त्या गोष्टींचा थोडा अभ्यास केला पाहिजे. तसं तसं नोकरी निमित्ताने मी पुण्याकडे गेलो आणि पुण्याकडे गेल्यानंतर मग मी त्या संदर्भातल्या मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये मी काम केलं आणि ते काम करत असताना मला एक विजन क्लिअर झालं की मी उद्योगामध्ये काम केलं पाहिजे, कारण उद्योग हा म्हणजे किती आपल्याला चांगला पगार वगैरे असेल आणि आपण बऱ्यापैकी आरामात आयुष्य जगू शकतो, पण आपण जर उद्योग केला तर आपण चार लोकांना रोजगार देऊ शकतो आणि चार लोकांना त्यातून पुढे उद्योगासाठी प्रेरणा देऊ शकतो. हे महत्त्वाचा विषय मला वाटला. आणि जवळपास एक आजपासून एक बारा तेरा वर्षापूर्वी, एक आठ आठ दहा वर्ष नोकरी केल्यानंतर आजपासून बारा तेरा वर्षापूर्वी मी माझा स्वतःचा उद्योग असा इंजिनिअरिंग विषयामध्ये सुरू केला.
अच्छा. अ, आपल्या या वाटचालीमध्ये आपला कोणत्या संस्थांशी संपर्क आला आणि आपले अनुभव काय त्याबद्दल?
आता संस्था तर भरपूर विषयांशी, भरपूर संस्थांशी आणि व्यक्तींशी संपर्क येत असतो. उद्योग म्हटला की आपल्याला सगळ्या प्रकारचे संपर्क असतात.
<clears throat> पण साधारणपणे काम करत असताना आपल्याला काही कंप कॉर्पोरेट कंपनीज असतात जिथे आपल्याला जाऊन आपला नवीन व्यवसाय असेल तर तो मांडावा लागतो की आपल्याकडे काय आहे. सुरुवातीला आपल्याकडे कुठल्याही प्रकारचं असं काही भांडवल वगैरे नसतं किंवा फार अनुभव असा जमेशी नसतो. त्यामुळे आपलं फक्त आणि फक्त जे आपलं कमिटमेंट जे आहे किंवा आपलं जे स्किल आहे, आपण ज्या प्रत आपलं कौशल्य आहे, हेच मात्र आपण लोकांसमोर ठेवू शकतो, समोर ठेवू शकतो. तर मग आपण ते ठेवून म्हणजे असे काही कंपनीज असतात जिथे I B एमसारखे असतील, विप्रोसारखे असतील, या कंपनीमध्ये जाऊन आपण डेटा सेंटर हा एक विषय आहे, त्या विषयात माझा एक्सपर्टाईज आहे, त्या विषयात माझं कौशल्य आहे डेटा सेंटर इन्फ्रास्ट्रक्चर या विषयामध्ये. तर या विषयामध्ये मी व्यवसायाची सुरुवात केली. माझा नोकरीचा अनुभवसुद्धा डेटा सेंटर या विषयातला होता.
अच्छा.
थोडा मॉडर्न विषय आजकाल सगळ्यांना माहिती आहे, data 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 खूप
हं. Data science, data science खूप ऐकला ऐकला जात आहे आणि सगळीकडे डेटा हा कलेक्ट केला जातोय त्याबद्दल.
करेक्ट करेक्ट.
अच्छा.
तर डेटा हा खूप परावलीचा शब्द आहे, पण तो डेटा सेंटर म्हणजे आज आपल्याला परावलीचा शब्द आहे, पण हा विषय एकंदरीतच मॉडर्न मीडिया, मॉडर्न वर्ल्डमध्ये वेस्टर्नकडून आपल्याकडे एक साधारणपणे पंधरा वीस वर्षापासून हा विषय आहे आणि त्या विषयातला पण माझा एक्सपर्टाईज आहे.
अच्छा.
आणि त्याच विषयातले मग हे I B M, विप्रोसारखे काही असतील मोठ्या कंपनी, त्यांच्याशी माझा संपर्क आला. आणि तसंच पुढे जाऊन मग माझा संपर्क भारतीय रेल्वे किंवा बऱ्याच काही संस्था असतील, जसे काही इंडियन आर्मी असेल किंवा अशाच विविध प्रकारच्या ज्या इंजिनिअरिंगचं काम ज्यांच्याकडे होतं. फॉर एक्झाम्पल एक पुण्यामध्ये एक संस्था आहे Automobile Research Association of India, जिथे सगळ्या प्रकारच्या टेस्टिंग्स होतात वाहनांच्या, त्यांच्याशी असे बऱ्याच प्रकारच्या संस्थांशी संबंध येत असतो आणि तिथे आपलं इंजिनिअरिंग जे बॅकग्राऊंड आहे आणि नॉलेज आहे त्या प्रकारचा व्यवसाय आपण करतो.
हं, याचं. ओके.
जी.
अ, सर मग तुम्ही उद्योगात आहात तर तुम्ही तरुणांना काय संदेश देऊ शकतात की जसं अ, मुलं टोकाचा निर्णय घेतात की खचून जातात, तर त्याबद्दल तुम्ही त्यांना काय सांगू शकतात की आत्महत्येपर्यंत न पोचता त्यांनी कशाप्रकारे त्यांनी स्वतःला घडवलं पाहिजे?
बघा भावनाजी, मुलांनी तर खचलं नाहीच पाहिजे, हे अगदी बरोबर आहे. पण मुलांपेक्षाही जास्त मला असं वाटतं ह्या ह्याचा जो रोल आहे मुलांमध्ये किंवा तरुणांमध्ये उद्योजक घडवण्याचा, हा समाजाचा आणि त्यांच्या पालकांचा आहे. कारण त्यांच्या पालकांचा जर त्यांना जर त्या बाबतीत तेवढा जर ओढा असेल आणि त्या बाबतीत त्यांना जर सपोर्ट असेल तर टोकाचे निर्णय हा नंतरचा भाग झाला. पण त्यांना जी निराशा येते, बघा काम करताना प्रत्येक ठिकाणी निराशा येत असते, कुठलंही क्षेत्र असेल, तुमचं असेल, माझं असेल किंवा कोणाचंही असेल, तर निराशाही येत असते. पण जर आजूबाजूची जर लोकं आपली जर आपल्याबरोबर असेल तर आपण काही जास्त वेळ त्यात तग धरू शकतो. तर पहिला मुद्दा मला असं वाटतं की समाजाने आणि खास करून समाजाने उद्योजक घडवण्याकडे आपला विचार पॉझिटिव्हली आणि म्हणजे दुसऱ्यांकडे न बघता आपण स्वतः त्याकडे बघितलं पाहिजे, असं समाजाने विचार करायला हवा. आणि त्यानंतर आईवडिलांचं, पालकांचा, मोठे भाऊ असतील, मोठे जे काही घरातले असतील, त्यांनी जर त्या कुठल्याही व्यक्तीला जर असं तो एंटरप्रायझिंग असेल तर त्याला सपोर्ट केला पाहिजे, ना की त्याला म्हटलं पाहिजे की बाबा ते होत नसेल तर नको करू वगैरे असं. बरेच लोक आता करतायत, पण जास्तीत जास्त प्रमाणात जेवढा तरुणांना सपोर्ट मिळेल, भारताची युवाशक्ती ही खूप शक्तिशाली आहे, पोटेन्शियल आहे आणि म्हणूनच माननीय पंतप्रधान पण त्यांच्यावर एवढं फोकस करत असतात किंवा त्यांच्याकडे भारताचं भविष्य बघतात. तर ती खरंच परिस्थिती अशी आहे की तरुण हे खूप प्रतिभाशाली असतात आणि आपल्या देशातले तरुण नक्कीच प्रतिभाशाली आहेत. त्यांना आपण वातावरण निर्मिती, वातावरण बाजूला असं दिलं पाहिजे की ते जेणेकरून ते खचणार नाहीत. हा समाजाचा आणि पालकांचा रोल. आणि तरुणांचा म्हटलं तर मी त्यांना हे सांगू इच्छितो की कुठलंही म्हणजे अगदी तुम्ही क्रिकेटही खेळत असाल तर तुम्ही जर दहा इनिंग्स बॅटिंग केली तर असं काही जरुरी नाही आहे की तुम्ही दहाच्या दहा इनिंग्समध्ये तुम्ही सेंचुरी माराल किंवा तुम्ही पन्नास पन्नास रन कराल. काही तुम्ही दोन तीन वेळेला शून्यावर पण आऊट व्हाल आणि काही वेळेला तुम्ही चांगले रन पण कराल. पण एकंदरीत जर तुम्ही दहा इनिंग्सपर्यंत जर मैदानात टिकून राहिलात, तुम्ही दहा मॅचेस खेळलात, तर मात्र तुम्ही जर कमिटमेंटनी तर काम केलं असेल तर तुमचा ॲव्हरेज तुम दाखवून देतो की तुमचं काम चांगलं आहे.
बरोबर. येस.
तर असं तरुणांनी पण फक्त त्याच्याकडे एक पडाव म्हणून किंवा म्हणजे खाली वर ही एक प्रोसेस आहे. कंटिन्युटी जर कुठल्याही गोष्टीत, सातत्य जर कुठल्याही गोष्टीत जर ठेवलं तर ते नक्कीच यशाकडे जातील, याच्यापेक्षा दुसरा काहीही मार्ग नाही.
बरोबर. बरोबर. अ, सर थोडा विषयांतर करते.
जी,
जर तुमच्यासारखे अभ्यासू आणि शिक्षित व्यक्तिमत्व राजकारणात यावेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
हे माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणूनच मी आज तुमच्याकडे तुमच्यामार्फत मी तुमच्या वाचकांना किंवा तुमच्या व्ह्युअर्सना हे सांगतो आहे की तरुणांनी राजकारणाकडे आलं पाहिजे, कारण युवाशक्तीकडे बऱ्याच प्रकारचे त्यांच्याकडे स्किल्स आहेत, म्हणजे कौशल्य आहेत. वेगवेगळ्या विषयामध्ये प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असतो आणि स खास करून उद्योजकांचा अनुभव तर जास्त मोठा असतो, कारण त्यांना बऱ्याच प्रकारच्या लोकांशी किंवा संस्थांशी, यंत्रणेशी त्यांचा संबंध येत असतो. त्यामुळे अशा सर्व प्रकारची जी लोकं आहेत, अस जी ज्यांचा एक्सपोजर मोठा आहे आणि ज्यांच्याकडे काही ना काही संदर्भातलं स्वतःचं असं एक यश आहे की त्यांनी कुठेतरी एक समाजाला एक आपलं स्वतःला प्रस्थापित केलं आहे, अशा प्रकारच्या तरुणांनी जर राजकारणात आलं तर त्यामुळे राजकारणाचा जो एकंदरीत स्तर आहे तो आजपेक्षा अजून पुढे जाऊ शकतो. माननीय मोदीजींनी, माननीय पंतप्रधानांनी तो स्तर फार वरती नेलेला आहे. आता आज आपण काही वर्षांपूर्वीची राजकारणाची जी कल्पना करत होतो, बघत होतो, तर कुठल्याही प्रकारचं स्थिर सरकार या देशामध्ये येऊ शकत नव्हतं, अशी परिस्थिती होती.
बरोबर.
म्हणजे अगदी वीस तीस वर्षापर्यंत स्थिर सरकार येत नव्हती. पण माननीय मोदीजींकडे ते विजन असल्यामुळे आणि त्यांच्या नेतृत्वाची ती धमक असल्यामुळे ते नेतृत्व समोर येताच जनतेने त्यांना पूर्ण बहुमत दिलं. तर तसंच आज तशाच प्रकारचे कमिटेड लोकं आणि प्रतिभाशाली जे युवा शक्ती आहे ती जर आली आणि त्यांचा वेगवेगळ्या क्षेत्रातला अनुभव जर ते घेऊन राजकारणाच्या क्षेत्राकडे आले तर त्यांच्या अनुभवाचा फायदा आणि त्यांच्या व्यावसायिकतेचा म्हणजे त्यांचा एकंदरीत काम करण्याचा जो एक पद्धत असते त्याचा फायदा भारतीय राजकारणाला होईल आणि देश राजकारणाच्या विषयामध्ये सुद्धा एक नवीन उंची किंवा एक नवीन स्तराकडे जाईल आणि ते होणारच आहे. ते माननीय पंतप्रधानांनी आता ती हाक दिलेलीच आहे समाजाला आणि ते होणारच आहे. आपण त्यातला भाग व्हायला पाहिजे, आपण युवा शक्ती म्हणून त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे आणि त्यांची शक्ती आपण वाढवली पाहिजे.
अच्छा. अ, आपण राजकारणात अ, येणार असाल किंवा राजकारणात आल्यास आपण कोणत्या पक्षाकडनं निवडणूक लढवाल व कोणत्या पक्षाला आपले प्राधान्य असेल?
आता मी बोलताना तुमच्याशी माननीय मोदी मोदीजींच्या विजनबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल मला जो काही प्रभाव आहे त्या संदर्भात मी तुमच्याशी बोललो.
बरोबर.
त्यामुळे हे साहजिक आहे की मला जर राजकारणात यायचं असेल तर माननीय पंतप्रधानांसारखं नेतृत्व ज्या पक्षाकडे असेल अशा पक्षाकडूनच आपण काम वाढवलं पाहिजे, काम पुढे नेलं पाहिजे. त्यामध्ये त्या आणि त्या पक्षाचं नाव भारतीय जनता पक्ष असं आहे. आणि निवडणूक तुम्ही म्हणाल तर मला वाटतं तुमचा दुसरा प्रश्न होता की तुम्ही कुठली निवडणूक लढवाल, तर निवडणूक म्हणून म्हणाल तर बऱ्याच प्रकारच्या निवडणुका असतात.
हं.
माझा स्वतःचा कल हा मी म्हणजे शिक्षण करताना इंजिनियर झालो आहे, मॅनेजमेंट ग्रॅज्युएटसुद्धा झालो आहे, पोस्ट ग्रॅज्युएट झालो आहे आणि त्यानंतरसुद्धा मी माझं लॉ पण पूर्ण केले नंतर.
Okay, okay.
तर लॉ मी यासाठी पूर्ण केलं की मला थोडंसं समाजाच्या सगळ्या म्हणजे संघशाखेत जाणारा स्वयंसेवक आहे, त्यामुळे समाजाशी जेव्हा पूर्ण संपर्क येतो त्यावेळेला आपल्याला काही त्याबद्दलची संवेदना आपल्यात निर्माण होतात आणि ते मला लक्षात आलं की हा एक विषय आहे जिथे समाजाचं जाऊन समाजामध्ये जाऊन काम केलं पाहिजे. मग त्या संदर्भातले काही शिक्षण असतात, म्हणजे काही जर्नलिझम आहे तुमचं आणि तसं मला मात्र जी आवड आहे ती माझी कायदा ह्या क्षेत्रामध्ये आहे, लॉ या क्षेत्रामध्ये आहे.
हां, बरोबर. <chuckles> अच्छा.
कुठलाही कायदा असेल तर तो त्याची क्लाय क्लॉजेस आहे किंवा ती बनवण्याची कशी प्रोसेस असते, म्हणजे कशी ते एकंदरीत ते तयार होतात. म्हणजे एक विधेयक येतं सरकारकडून, ते सभागृहाच्या पटलावर असतं आणि मग त्याच्यावर त्याच्यावर त्या ह हरकती मागवल्या जातात किंवा त्या संदर्भातलं एक स्थायी समिती असते संसदेची आणि मग त्याच्यामधून पण त्यांच्याकडे काही त्या स्थायी समितीकडून पण काही रेकमेंडेशन्स येत असतात. अशी ती एक एकंदरीत एक सर्वसमावेशक अशी एक पद्धत आहे कायदा बनवण्याची आणि त्याचा मी सगळा अभ्यास करत असतो आणि त्या विषयात मला इंटरेस्ट आहे. त्यामुळे साधारणपणे माझा कायदा बनवणे किंवा कायदा ह्या क्षेत्रामध्ये त्याचं तयार करणे या क्षेत्रात मला इंटरेस्ट आहे. तर ते ते काम साधारणपणे लोकसभेसारख्या सभागृहात होत असतं आणि एकंदरीत मला पॉलिसी मेकिंग म्हणजे काय पद्धतीने एकंदरीत शासन प्रशासन चे जे विषय आहेत ते कशा पद्धतीने त्याचं पॉलिसी मेकिंग झालं पाहिजे यातही माझा थोडासा इंटरेस्ट आहे. त्या पद्धतीने मी काही वेळेला जेव्हा मी माझी काही अधिकाऱ्यांशी भेट होते किंवा कधीकधी काही कॉन्स्टिट्युशनल पदावरच्या व्यक्ती असतात त्यांच्याशी पण भेट होत असते आणि त्या संदर्भात मी त्यांना त्यांच्याशी चर्चा करायला मला आवडतं. त्यामुळे हा सगळा जो माझा इंटरेस्ट बघता पॉलिसी मेकिंग, लॉ मेकिंगमधला, तर मला असं वाटतं की लोकसभेसारखी निवडणूक माझ्यासारख्या व्यक्तीला योग्य आहे. त्या संदर्भातून लोकांकडे दाद मागणं हे योग्य आहे असं मला वाटतं.
अच्छा अच्छा, तळागाळातल्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचू शकतात त्या माध्यमाने, की त्यामुळे.
जी
सर, तुमच्या समाजामध्ये संवेदनशीलता ही कशी वाढली, म्हणजे तुम्ही समाजाकडे कसे वळलात?
जी जसं मी तुम्हाला सांगितलं तसं आपण एक अनुभवाच्या एका टप्प्यावर येतो. त्यामुळे आपण जसा उद्योग करत असताना बऱ्याच संघर्षातून आपल्याला जावं लागतं. म्हणजे तुम्ही मला हा प्रश्न विचारलात की आपण हे सगळं कसं केलं आणि तरुणांना काय संदेश असेल यातून.
बरोबर.
पण हे करताना जसा तो संघर्ष असतो तसं बऱ्याच प्रकारचे यशापयश आपल्या समोर येत असतात आणि हे सगळं करताना आपण त्याला तोंड देत राहिलं, पुढे गेलं पाहिजे. हे सगळं करताना आपण काहीतरी लोकं आपल्याला भेटतात, ते आपल्या संपर्कात येतात, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्यापेक्षाही खडतर आणि वाईट परिस्थिती अजून काही लोकांची असतात आणि ते त्यातून पण त्याचा मार्ग काढत असतात आणि ते आपल्याला त्यांच्या म्हणजे त्याला म्हणतात सक्सेस स्टोरी सांगत असतात.
बरोबर.
तर त्या आपण ऐकल्यानंतर आपल्याला प्रेरणा मिळते की मग ह्यांनी जर हे केलं आहे तर मग मी पण हे करू शकतो.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे मग समाजाचा असा संपर्क सगळा झाल्यानंतर आणि जसं मी सांगितलं एक स्वयंसेवक म्हणून आपण जेव्हा समाजाकडे जातो त्यावेळेला पण बऱ्याच प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या लोकांशी आपला संपर्क येतो. अगदी वरिष्ठ म्हणजे वरिष्ठ म्हणण्यापेक्षा आर्थिकरित्या वरचढ असलेले आणि काही अगदीच आर्थिकरित्या कमी असलेले किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या समाजामध्ये असलेले असे बरेच व्यक्तींशी आपला संपर्क आल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की खूप प्रकारचं असं वेगवेगळी असं व्हेरिएशन आपल्या समाजामध्ये आहे. त्यामुळे हा जो माननीय पंतप्रधान ज्या प्रकारे सगळ्या वंचित आणि सगळ्या म्हणजे ते बोलत असतात की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे, प्रत्येकाला शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, स प्रत्येकाला आरोग्याच्या सेवा मिळाल्या पाहिजेत, तर हे काम फार मोठं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा जो म्हणण्याचा अर्थ आहे तो की ह्या वंचित असलेल्या, म्हणजे वंचित म्हणजे सगळ्याच प्रकारे, काही काही वेळेला तुम्ही डोंगर दऱ्यातल्या भागात राहतात म्हणून तुम्ही वंचित असतात, तर त्याच्यात आर्थिक स्तर हा आलाच, पण तिथे पोहोचणं फार अवघड असतं.
बरोबर.
त्यामुळे एवढा सगळा जो व्याप आहे, आपला देश देश खूप मोठा आहे, त्यामुळे ते आपण जेव्हा सगळे ह्या दृष्टीने बघायला समाजाकडे सुरुवात करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की ह्या स्तरापर्यंत पण जर काम जर नेलं आणि माननीय पंतप्रधान ते ऑलरेडी करताच आहेत, तर त्यामध्ये आपण जर त्यांना त्यांना म्हणजे त्या सगळ्या कामामध्ये जर आपण स्वतःला जर पुढे नेलं तर ते पटकन जे आपल्याला अमृतकाळामध्ये ज्या पुढच्या पंचवीस वर्षामध्ये जेव्हा आपलं शतक पूर्ण होईल, तुमच्यासारख्या तरुणांना जेव्हा आता पुढचे पंचवीस वर्ष तुमच्या आणि माझ्यासारख्या तरुणांना <laughs> तर ते पुढच्या पंचवीस वर्षामध्ये आपल्याला हे सगळं परमवैभव जे आहे किंवा हे वैभव आहे हे निर्माण करण्याच्या दृष्टीने आपल्याला समाजाच्या सगळ्या स्तरापर्यंत पोहोचावं लागेल.
बरोबर, बरोबर. हो, हो, हो.
आणि ती संवेदना ती एका टप्प्यावर आल्यानंतर ती अशी काम करताना जागृत होत असते आणि त्यामुळे ती जागरूक झाली आणि मला असं वाटतं की त्याच माध्यमातून आता मला असं वाटतं की हे काम आपण पुढे न्यायला हवं.
बरोबर. सर, तुम्ही Tarun Bharat Live आलात आणि तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. बघत राहा Tarun Bharat Live news, Jalgaon.